दिवस मावळा आला आता, दुपारपासून खुरपून खुरपून वैताग आला. येऊ ती बी गेलं घरी आता. त्याला ताण लागली, पुरीला पाणी आण म्हणलं, पुरं जेवते ती म्हणले, गेलं पाणी प्यायला घरी आता. झालं, मी बी जाते आता. झालं तेवढा एक पान लावला कडला. मला तेवढंच जागा खुरपलेली दिसती या हराळे मुलकाची. ही हात वरबाडून वरबाडून नुसतं घायला आल्या त्या या. आणि आता लय दिवस झालं काम केलं नाही, ते हातातनं घसरलं का उगाच ही ही होतंय, कापल्यासारखं वाटतंय हरा बिराळे. तर मस्त एका हातानं खुरपं ठसाल ते एका हातानं हराळे वडतीये. पण हराळे म्हणल्यावर किती जाचिक असते या, निघता निघत नाही. त्यांना म्हणायला काय काम करत नाही ना, अमुक नाही तमुक नाही, सारखं हात धुवूनच मागं लागते ते. हा त्यांची बुलट म्हणलं का लगी बुलट आणणार आणणार, जावला मिळली, असं झालं तसं झालं. ह्यांचं सदा ना कदासारखी किटकिट किटकिट किटकिटच घरात आहे. आणि ते ताईला म्हणते तर काम करायला आले नाही घरी. मी असं तिला म्हणलं थांबा या पोरं पुरगी माती खाती या. आणली होती पहिल्यांदा जरा थोडंसं दोन चार खुरपी खुरपी, तिनं आणून नुसती रानात बसवली का नाही तोपर्यंत झालं बका बक बक मग तोंडात टाकायला लागली. मग लेकरांपेक्षा का काम अप्रूग आहे मी? हां कशासाठी करायचं आहे? लेकरा बाळांसाठी तर करायचं आहे. ह्यांना काय नाही काम केलं पाहिजे, बायांनी मधी नाही बोललं पाहिजे, ह्यांच्या मनाजोगं झालं पाहिजे. हां म्हणजे आम्हाला काय किंमतच नाही, ह्यांच्या मनानं सगळं झालं पाहिजे. ह्यांनी बुलेट घ्यायची म्हणते तर ह्यांना बुलेट घेऊ द्यायची. हां ती कानातलं म्हणते तिला नाही कानातलं घ्यायचं, पुन्हा घे तू 15 दिवसानं. आणि ह्यांनी आधी कशाला विश्वासघात करायचा? हा जरी 15 दिवसानं म्हणलं असतं तरी बी शांत बसलं असतं माणूस, पण आणलं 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 म्हणून किती ह्यांनी हुलकावलं. हा सारखं उठ का सूट उठ का सूट, ह्यांची किटकिट किटकिटच घरात आहे. जरा शांतता राखा. मग बुलेट घ्यायला पण विरोध नाही माझा, तर बुलेट घ्यायला सुद्धा विरोध नाही, पण तिला कानातलं म्हणते ना घ्या, मला एवढं वाटतं की ती म्हणते एवढी ती आता म्हणून म्हणून आता ती आंबाटचीच झालं कानातलं. ती म्हणते मला लाज वाटते आता कानातलं कानातलं करायची, पण ह्यांना वाटेना की बाबा ही कानातलं म्हणते आपण एकदाच हिला आणून देवावा असं ह्यांना वाटेना. ज्याचं त्याला मनानं कळलं पाहिजे, कुणी सांगून काय शिकवून ही कळत नसतंय. मला म्हणते ते आता जावंसारखी झाली, भाऊ माझ्या पाठीशी आहे. अहो असेल तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी, मग काय करायचं? आ पण घरात लोक आता ती म्हण नाही ती का आता घर नाही नीटनीटकं राहायला, त्याच्यासमोर तुमची शानदार बुलेट शोभून तर दिसेल का ती घरासमोर? बुलेट पाहिजे तुम्हाला का? तुमच्या जीवाची हौस आहे, तुमच्या जीवाची चेन करायची आहे, त्यामुळे तुम्हाला बुलेट पाहिजे मेन म्हणजे. त्याला आडवं नाही येत मी, जाऊ द्या मरू देता. ती तुम्हाला घेऊ नका घेऊ नका म्हणून ती आंबाटचीच झालं. पर तुम्ही काय म्हणला माझ्या मनातच खरं करणार आहे, तुम्ही करणारच आहे ती मला पण माहिती झालं या. त्यामुळे तुमच्यासोबत बोलण्यातच काय चव नाही.
उगच एकटी मी खुरपती आहे दुपारी 12 वाजल्यापासून. उगं माझ्या डोक्यात नाही नाही ती नाही नाही ती विचार येत आहे. कुठलं बी येतंय, कुठं बी मोहरं काय बी उभा राहतं या. कुठं मागचं आठवतात दिवस, कुठं काय कुठं काय, सारखं डोक्यात काय नाही काय खेळतंयच. ते माझं डोकं फुटायला होतं विचार करून करून जास्त. आणि एकांतात बसलं ना कुठनं पण काय पण काय पण ध्यानात येतं. आणि घरी गेलं का यांचंही बुलेटचा धिंगाणा. काय एक वैताग, झोपल तेवढं शांत झोपलं तरी सुखाची झोप लागना. कामाच्या आरी पडल्यावर लय स्वतःच असल्यावर सांगते तर मीच काम करतोय. आम्ही का झोपा काढतोय का? हा घरचं करतोय, कोण आलं गेलं जेवण हा खाणं हाय, अमुक तमुक हाय, लग्न यावं आता जावं लागतंय इकडं तिकडं. आणि ही बा आठवड्यात आणि चिरंगाट येत आहे सारखं. काल तर मुलकाचा त्या पावसानं घाणा केला की कापडं सुद्धा वाळू दिली नाही ती. कसं करायचं काम? गेल्या वर्षी तर काय बाजरीचा हंगामच बुडला होता, पाऊस पाणी नव्हता. त्याच्या पडायल्या वर्षीचं मला दिवस आठवलं. आणू पोटात होती, 5वा महिना होता मला. वर तिकडच्या शेतात बाजरी केलती. एका दिवसात ताईनं म्या नुसतं येळवात आलं होतं. त्यात एक तुकडं असं मोठं होतं, त्यात ताईनं म्या एक दोघींनी एका दिवसात आम्ही येळवात काढलं होतं. सकाळी 11 वाजता गेलतो, संध्याकाळी ह्या टायमिंगला आलो. आणि असं गच भरलं होतं नुसतं. गोटोडी भरून आणून समजा इदुळा घरी आलतो आम्ही दोघी जणी. आणि आम्ही येळवात काढलं का मागे कोळपं फिरवत होतं. खरं ती म्हणते का नाही, दिवस गेलं पण आठवणी राहिलं तसं आठवत राहतंय. आणि एकटं बसलं म्हणलं काय नाही काय काय नाही काय डोक्यात विचार खेळतात. पहिलं काय नव्हतं, पहिलं शेती नव्हती, पडाक होती सगळी, खायला नव्हतं, पाणी नव्हतं. होतं पाणी पण पाईपलाईन नव्हती पहिली. आणि पाईपलाईन शेती व्यवस्थित दुरुस्ती झाली तर आत्या नाही त्या. किती 2-3 वर्ष असतील आता शेती, 5 वर्ष असतील इथले शेती दुरुस्त केल्यापासून. माझं लग्न झालं त्यावेळेस तर सारं व्हा माळ करत होतं, नुसतं ती भकास वाटत होतं. पुन्हा शेती नीट केली, दगडं इचली, समजा व्यवस्थित झालं ना आत्याच नाही त्या. काही लोकांनी त्रास दिला त्यावेळेस आत्याला, काही लोकांनी जीव पण लावला. रानातलं भाजीपाला काय धान्य पिकल ती सगळी देत होती मोकळ्या मनानं, म्हणजे जेवढी देण्याजोगी होती तेवढी देत होती बरं का. आणि जेवढ्यांना हात धुवून घ्यायचं होतं त्यांनी घेतलं पण. ती म्हणते ती की ज्याची वासना त्याच्यासोबत. आणि तीच विचार येत होतं डोक्यात की आत्याला त्रास, आमच्यासमोर पण काही जणांनी त्रास दिला बरं का आमच्या आत्याला, आमच्यासमोर सुद्धा त्रास दिला काही जणांनी.
पण चांगलं दिवस आल्यानंतर आत्या पाहिजे होत्या की त्यांना हिनवायला की होय बाबा, तुम्ही वाईट काळात मला असं केलं, पण आता माझं सुद्धा चांगलं दिवस आलं, असं म्हणायला आत्या पाहिजे होत्या. आता काय बुलट बुलट म्हणते ती, बुलट काय ती आमच्या विरोधात का जाऊन म्हणा घेणार, पण आत्याला पण घरात आपलं असं प्रगती झालेली बघून आत्याला पण आवडलंच असतं. कानातल्याचं काय, आत्याने कानातलं बारकं चिरकं घेतलं असतं, ही झालं असतं इकडं तिकडं, पण ही बघायला आत्या पाहिजे होत्या. कारण घरात ना असं मोठं माणूस, जबाबदारी माणूस असल्यावर ना जरा वेगळंच वाटतं. आणि ती माणूस घरात असलं का घरात दबदबा राहतो, घरात बी राहतो, बाहेर पण आपल्याला जरा, आपल्या घरात मोठं माणूस असला बाहेर पण तोंड दाखवाय जरा असं आपल्याला पण जरा मोठीपणा वाटतो. कुठं गेलं जरी आता आपण जायचं म्हणलं कुणाच्या हळदी कुंकू जरी असलं तर भले आमच्या आत्या एवढ्या मनानं प्रेम होत्या, कधी आम्हाला म्हणले नाही त्या की 5 मिनटं जरी कुठे गेल्यानंतर उशीर लागला, तुम्हाला का बरं उशीर झाला अशा म्हणायचं. गेल्या त्या बायात बसले असतील दोन गोष्टी बोलत अशा म्हणायच्या. पण तरी पण आई म्हणायचं पोरं आहे ती घरी, आत्या पोरं घेऊन बसल्या त्या, जाऊ द्या घरी काम आहे. पण असं आता कुठं गेलं का असं म्हणायला नाही ना की आत्या त्या घरी आमच्या. आणि कुठं बाहेर गेलं का असं वाटायचं की आत्या घरी आपल्या फुलासारखी वाट बघत बसले असतील. माहेरला जरी 2 दिवस गेलं तरी वाईट वाटायचं की होय बाबा आत्याला आपल्या एकट्याला काम पडतंय, स्वयंपाक, जनावर ही दोघं होती की, पण तरी पण आता जनावराचं आत्याला बघावं लागायचं, धारा धुरा. आणि आत्याशिवाय म्हशी धारा देत नव्हत्या. झालं की म्हशी धारा देत नव्हत्या, पण आत्याच्या माघारी ती राहिलं का? आता कोण नाही कोण काढतंयच की, माणूस असल्यानंतर माणसाच्या आड दाडते ती, बरोबर आहे का नाही? आणि आत्या पण आमच्या म्हशीच्या आड दडायच्या, नातवंडाच्या आड दडायच्या. माझ्या नाती सोडून मला राहू वाटत नाही म्हणायच्या. कुठं कुठं गेलं तरी, गावात जरी गेल्या सहजांचं राशन जरी भराय गेल्या त्या तरी कधी त्यांना येईन असं व्हायचं. पहिलं माझं लग्न झालं 2 चाकी हाय ही गाडीसुद्धा नव्हती. आमचं राशन घ्यायच्या आणि गावातल्या घरी ठेवायच्या, तिथंच सूप घेऊन जाऊन तिथंच दळण नीट करायच्या आणि तिथनं पीठ डोक्यावर घेऊन यायच्या. एवढी वाईट परिस्थिती होती. आणि ह्या आता घरात ही असं काय नाही काय काय नाही काय चाललेलं. पुन्हा जीच चांगलं आलतं ना दिवस, दिदीच्या जन्मापासून जे आत्याला दिवस चांगला आलतं, देवानं बसून खाऊ दिलं नाही की. आणि जसं आमचं लग्न झालं, पुन्हा ताईचं लग्न झालं तसं तर पुन्हा शेती पडाक होती, दुरुस्त केली. आम्ही शेतीत दोघी जायचो, खेळणी असायचं, भाऊजी जनावराला आणि दिदीला पुन्हा मोना अशी नातवंड घेऊन घरी बसायच्या. आणि आजीचं कामच असतंय नातवंड सांभाळायचं.